हे तुमचंही खरंय है, हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचे कसे केलेत कशा माध्यमातून केलेत काय गेलं मी बघितल्याशिवाय बोलत नाही मी त्यांनी चुकलेलं जरी असलं त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर आहे नुसतं आज दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडके भरले नाही माध्यम घेऊ शकत लावलं मतदान झालं की म्हणले तो निकषातच बसाना तू लाडकी बहीणच नाही तू सावतर बहिणच हे ते असले ते नमुने आता लाडकी बहिणीच कटा घे जा पैसे घेऊन काच कदा आता डबल आकर्षण काय यावेळेस अवघडच हे कारण गेल्या वेळेस तीन दोन तीन महिने तयारी केली आणि यावेळेस मुंबईचं आंदोलन संपलं आणि तिथून पुढे तेवीसच दिवस आमच्या हातात होते कशी तयारी करायची त्याच्यामुळं ह्यावरचे दसरा मेळावा परंपरेने होणार पण आता जसा होईल तसा छोटा मोठा आता त्यांना विलाजी कारण इतके मोठ्या लोकांना तयारी करायची म्हणलं तर ते ग्राउंड खूप साफ करायला वेळ लागतो परंतु जसा होईल तसा पाचशे असो पाच हजार असो तेवढ्यात घेणार परंपरेने होणार दसऱ्याला पुढच्या जर काय आता मला उद्याच्या ठरल तिथं काय काय निर्णय घ्यायचे डिसिजन घ्यायचे पण एक गोष्ट सांगतो एकजूट दाखवली पाहिजे वर्षातून एक दिवस येतो दसऱ्याचा त्या दिवशी एक दिवस जोड समाजाने शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅजेटेडच्या माध्यमातून दिले शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्या व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅजेटच्या प्रमाणात जरी दिले असले तर ही पर्वाच्याला मी बरोबर करणार मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू दिल्ली दिल्ली जायला सोपं झालं ना पण राहणार आहे तिने की मोधूनच पुन्हा असंच नुसतं उद्घाटन तिसरं उद्घाटन दिसतं एकदा आज तिकट झालत एकदा बिडात झालं आता आणखी पुरसिक कायम सुरू करा म्हणा एकदा असे टप्प्या टप्प्यात काय ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखं उलशिक थोडा थोडा टाइम आणि थोड्या टाइम का रेल्वेचा याकडेच त्याकडे ला परळी <laughs> ते मुंबई दिल्ली बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जास्त अजित पवार असं म्हणाले आज मोफत रेल्वे आहे उद्यापासून तिकीट काढा बीडकरांच काहीच खरं नाही तुम्ही पत्र अरे आता बोलल आम्हाला माहित आम्हाला माहिती कोणाच्या चेटीत हात घालते तसं आम्हाला माहित आहे ते कसा ठाण्यास सोडायचे नाही ते म्हणजे आम्ही का फुकट जातो का रेल्वेने पुढे आजच्या दिवस फुकट ना आम्हाला चांगलं माहिती आहे लाडक्या बहिणी सारखं तुमचं पहिल्या दिस फुकटच असतं दुसऱ्याची इतका खोटा खाली दा आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने बाजे सगळ्या पाशा नुसतं आज दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडक्या बहिणी नाही मतदान घेऊन नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू बसा बसाना तू लाडकी बहिणच नाही तू सावतर बहिणच आहे ते असले ते नमुने आता लाडकी बहीण काच कदा घे पैसे घेऊन काच कदा घेणार आता डबल कर यांना नीटच करावं लागतं हे नादे लावायला एवढे माहीर येते ते लाडकी बहिणांते ना आता काही मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मदतीची गरज आहे घरं गेलेत जनावर गेलेत त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय कांदे होऊन गेले सोयाबीन होऊन गेली ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ठेवले सगळे ते पूर्ण वाहून गेले म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी बोलले पवार शेजारीचे संस्कार जसे असतील तस असत शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते होतं एखाद्या त्यांचं चुकून नाही ते एखाद्या होत पाय घसरतो टोळी मुळ पण मी बीडकर म्हणून नाही राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे ते होत आता जसे संगत तसा गुण ते पाळलं म्हणावं हो लागत सतरा सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं विखे पाटील साहेबांनी पाळलं आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं जे नाही ते प्रमाणपत्र एक एक दिलेत ना पण कशातून दिलेत काय केले ते उद्या त्याला त्याचा बॉम्ब पाडणार आहे परवा परवा त्याला आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात तेही काम केलंय काम चालू आहे काम सुरू केलंय काही घेतल्यात पण आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याच्या बद्दल निधीच्या बद्दलही के केलं केलं म्हणल्यावर केलं म्हणावं लागणार आहे उगाच उगच करून अकरा ताळेपणा करायचं मला सवय नाही पण प्रमाणपत्र वाटले ते कसे वाटलेत काय वाटले मी हे उद्या बघणार हे तुमचंही खरंय हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली एकूण प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचे कसे केलेत कशा माध्यमातून केलेत काय गेलं मी बघितल्याशिवाय बोलत नाही मी त्यांनी चुकलेलं जरी असलं त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणारे आणि गॅजेट लागू केले त्या आधारे केलेलं असलं तरी हे मी पुढचं बरोबर करणारे कारण याच्यावर मी परवा बोलणारे करायचं काय त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिलेत त्यांनी अंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून आहे कारण फोन केले असते पण आम्हाला माहित नाहीये कोणाकोणाला दिले म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना पण प्रमाणपत्र दिलेत त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत अंतरवाली लिहावं तीन वाजू द्या पण यावं आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो कसं दिलंय काय केलंय आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो फक्त गैरसमज पसरून देऊ नका कुणी पसरून घेऊ नका